मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये जमा झाले आहेत. त्यानंतर मग आता दुसऱ्या टप्प्यात महिलांना लाभ कधी मिळणार असा प्रश्न महिलांना पडला आहे. मग असे असतानाच आता या संदर्भातील एक अतिशय मोठी आणि महत्त्वाची अपडेट ही विविध न्यूजपेपरच्या माध्यमातून समोर आलेली आहे. सरकारने आता दुसऱ्या टप्प्यातील लाभ महिलांना कधी दिला जाणार आहे याबद्दल सांगितले आहे आणि त्यामुळेच मग स्वाभाविकच महिलांना मोठा दिलासा हा मिळालेला आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे अर्ज 31 जुलै आधी मंजूर झालेले आहेत त्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टचे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे आता या महिलांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याची जी रक्कम आहे, म्हणजे जी सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे 1500 रुपयांचा, तो जमा होणार आहे. आणि ज्या महिलांचे अर्ज हे 31 जुलै नंतर मंजूर झालेले आहेत त्यांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे पैसे हे जमा होणार आहे. म्हणजेच अशा महिलांच्या खात्यात 4500 रुपये हे जमा होणार आहेत. मग आता प्रश्न असा आहे की हे पैसे नेमकी कधी जमा होणार आहेत? तर पहा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 1 ऑगस्ट पासून जे अर्ज आले आहेत त्याचा निधी 31 ऑगस्ट पासून वितरित होणार असल्याची माहिती महिला आणि बाल विकास मंत्री माननीय आदिती तटकरे यांनी दिली आहे. आता पत्रकारांशी बोलताना त्यांनी याबाबतची माहिती दिली आहे आणि विविध न्यूजपेपरमध्ये देखील या संदर्भातील माहिती ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम हा नागपूरमध्ये होणार आहे. म्हणजेच जो दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरित केला जाणार आहे त्या संदर्भातील जो कार्यक्रम आहे तो नागपूरमध्ये होणार आहे. तसेच 31 जुलै नंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जाची जिल्हा स्तरावर पडताळणी सुरू आहे. जिल्हा स्तरावर मान्यता प्राप्त अर्जाचा डेटा महिला व बाल विकास विभागाकडे येताच ती यादी बँककडे पाठवली जाणार आहे. ही सगळी प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे आता महिलांच्या अर्जाची पडताळणी युद्ध पातळीवर सुरू झाली आहे. या काळात महिलांना अर्ज मंजूर झाल्याचे मेसेज येणार आहे. या मेसेज नंतर सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांनी आपला अर्ज मंजूर होतोय का याकडे लक्ष ठेवणे गरजेचे आहे. कारण की जेव्हा महिलांचा अर्ज हा मंजूर होईल तेव्हाच त्या महिलांना या योजनेअंतर्गत जो लाभ आहे तो मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जो दुसरा हप्ता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळणार आहे, लाभार्थी महिलांना मिळणार आहे, तो नेमकी कधी मिळणार आहे या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाची ही इन्फॉर्मेशन विविध न्यूजपेपरच्या माध्यमातून आपल्या समोर आलेली आहे आणि ती मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.